सालाबादप्रमाणे यंदाही देशमुख एज्युकेशन ट्रस्ट अंतर्गत श्री गणेश क्लासेस आजी माजी विद्यार्थी भव्य क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेचे हे पंधरावं वर्ष आहे. या भव्य क्रिकेट स्पर्धांचं उद्घाटन समारंभ शिवसेना विभाग प्रमुख व माजी नगरसेवक एकनाथ भोईर यांच्या हस्ते पार पडण्यात आला. या कार्यक्रमाला मार्गदर्शन आणि मुलांचं प्रोत्साहन वाढवण्यासाठी ठामपा माजी गटनेते नगरसेवक दिलीप बारटक्के तसेच माजी नगरसेविका कांचनताई चिंदरकर यांनी उपस्थिती दर्शवली. संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक सतीश देशमुख व संचालिका प्राध्यापक भारती देशमुख यांनी स्पर्धांचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेमध्ये ठाणे शहरातील जवळजवळ पाचशे क्रिकेट खेळाडूंनी स्पर्धांमध्ये भाग घेतला व विद्यार्थिनींचा प्रतिसादसुद्धा वाखाणण्याजोगा होता. या स्पर्धांच्या पारितोषिक वितरण समारंभ तीन जानेवारी रोजी काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात आयोजित करण्यात आलेला आहे. प्रथम पारितोषिक विजेते छावा प्रतिष्ठान साठेनगर कॅप्टन निखिल डावळे, द्वितीय पारितोषिक विजेते बालचैतन्य मित्रमंडळ हाजुरी कॅप्टन गणेश घोष, तृतीय पारितोषिक विजेते नेहरू नगर पॅकर्स, उत्कृष्ट संघ व आकर्षक चषक म्हणून युवा प्रतिष्ठान आंबेवाडी कॅप्टन दयानंद सावंत यांनी पटकावला आहे. त्याचबरोबर सर्व उपस्थित खेळाडू तसेच संघ व प्रमुख पाहुणे यांचे मनपूर्वक हार्दिक आभार मानले. अतिशय शांतताप्रिय व नियोजित वेळेत आजच्या या भव्य क्रिकेट स्पर्धा पार पाडण्यात आल्या. यासाठी अनेक माजी विद्यार्थ्यांनी जीवाचं रान केलं व या स्पर्धा यशस्वी पार पाडण्यात मोलाचं सहकार्य दिलं.
देशमुख एज्युकेशन ट्रस्ट अंतर्गत श्री गणेश क्लासेसच्या या पंधराव्या क्रिकेट क्रिकेट महोत्सवामध्ये या ठिकाणी सर्वांचं स्वागत आहे. आपण गेले पंधरा वर्ष या क्रिकेटच्या स्पर्धा आयोजित करत आहोत. या स्पर्धांचं वैशिष्ट्य आहे की याच्यामध्ये माजी विद्यार्थीसुद्धा जे भरपूर दूर गेलेले आहेत, काही विद्यार्थी तर साता समुद्रापलीकडे गेलेले आहेत, ते सुद्धा या स्पर्धांची दखल घेतात. त्यांचे सुद्धा फोन कॉल येतात की सर असं असं आहे म्हणून मी यावर्षी येऊ शकत नाही. काही विद्यार्थी पुणे, नाशिक, औरंगाबाद अशा ठिकाणी गेलेले आहेत, ते स्थायिक झालेले विद्यार्थीसुद्धा आजच्या स्पर्धामध्ये सहभागी झालेले आहेत. अनेक विद्यार्थी हे पोलीस खात्यामध्ये सामील झालेले आहेत, पण ते सुद्धा आज क्रिकेटच्या सामन्यांचा आनंद घ्यायला आलेले आहेत. वकील, त्याचबरोबर समाजकारणाचा वसा घेतलेले शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, समाजसेवेचा वसा घेतलेले विविध पदाधिकारी हे सुद्धा या ठिकाणी समाजकार्यामध्ये येऊन या ठिकाणी सहभागी होतात. स्थानिक विभाग प्रमुख सन्माननीय एकनाथजी भोईर साहेब यांनी या कार्यक्रमाचा शुभारंभ केला आणि खऱ्या अर्थाने कार्यक्रमाचा जो गोडवा आहे तो त्यांनी सुरुवात केली. त्यांचा सुद्धा मी खरोखर आभार मानतो की त्यांनी अनेक वर्ष आपल्या या नगरामध्ये विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलेलं आहे. आपण देशमुख एज्युकेशन ट्रस्ट अंतर्गत त्यांना कोणत्याही प्रकारचं आव्हान केलं किंवा विनंती केली, आर्जव केलं तर त्याला कधीही ते दुजोरा देत नाहीयेत, ते सहकार्य करतात. मी खरोखर त्यांचा आभार मानेल. त्याचबरोबर मी सर्व अ, या ठिकाणी असलेले विद्यार्थी, माजी विद्यार्थी, त्याचबरोबर खेळाडू, पालकवर्ग यांचं मी आभार मानतो की खरोखर तुमचं प्रेम हे अथांग महासागर आहे आणि हे महासागरातलं पाणी कधी न आटण्यासारखं आहे. तुमचं सहकार्य, मोलाचं सहकार्य हे आम्हाला लाभलेलं आहे. त्याचबरोबर मला एक अभिमानाची गोष्ट मला या ठिकाणी सांगावीशी वाटते की क्रिकेटचे सामने म्हटलं तर त्या ठिकाणी तंटे झगडे चालू असतात, परंतु या ठिकाणी मला पहिल म्हणजे या ठिकाणी मला वेगळेपणा का जाणवतो, इथं समोरच्या संघासाठी इथं भांडलं जातं नाही, त्या संघाला नो बॉल आहे त्यांना द्या असं भांडणारे हे या ठिकाणी विद्यार्थीगण आहेत. खरोखर चांगल्या प्रकारचं आहे आणि हे एक वेगळं वर्ष आहे का तर यावर्षी मुलीसुद्धा सहा संघ मुली घेऊन आल्या होत्या आणि त्यांचेसुद्धा सकाळी क्रिकेटचे सामने झाले आणि त्यांनीसुद्धा उत्स्फूर्तपणे सहकार्य केलं. मी अ, तीन तारखेला संघटनेचा आपल्या अ, देशमुख एज्युकेशन ट्रस्टचा काशीनाथ घाणेकर या ठिकाणी पारितोषिक वितरण समारंभ आहे, त्या वितरण समारंभामध्ये सर्वांना आमंत्रित करेल. त्याचबरोबर एकोणतीस तीस तारखेला क्लासेसमध्येच विज्ञान प्रदर्शन आणि फूड अँड फन असा उपक्रम आहे. प्रथम पारितोषिक हे आपल्याला पाहायला मिळतंय की आठ हजार आठशे अठ्ठ्याऐंशी पारितोषिक आहे. द्वितीय पारितोषिक त्याचबरोबर सहा हजार सहाशे सहासष्ट आहे. तृतीय पारितोषिक चार हजार चारशे चव्वेचाळीस आहे. आणि या कार्यक्रमाला निश्चितच आपण अ, आमदार यांना सुद्धा आमंत्रित करणार आहोत, ते सुद्धा या ठिकाणी येणार आहेत. त्याचबरोबर विविध पदाधिकारी येणार आहेत आणि आपल्या या श्री गणेश क्लासेसचे आणि माझे स्वतःचे आधारस्तंभ सन्माननीय एकनाथजी भोईर साहेब हे आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात, ही एक मला खूप अभिमानाची गोष्ट आहे.